ठीक आहे. सर्वांनी हात वर करून टाळ्या वाजवायच्या आहे. काय? स्वयंसेवक जागा करा, जागेवरून कोणी उठायचं नाही. शांतता ठेवा. आवाज वा वा. तुम्हा आम्हा सर्वांचा स्वाभिमान सन्माननीय मनोज पाटील जरांगे आज या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे ज्यांचा सुगंध सर्वांनी घेतलाय पण प्रत्यक्षात फूल बघितलं नव्हतं, आज प्रत्यक्षात हे फूल आहे ज्याचा सुगंध सर्वांना आजपर्यंत आला. मराठ्याचा स्वाभिमान आहे. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. आणि म्हणून मनोज पाटलापेक्षा मी त्यांच्या मायबापाला धन्यता देतो. असा हिरा ज्या मायबापाने महाराष्ट्राला दिला, धन्य माता पिता तयाची. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्याकडून हे परोपकाराचं कार्य व्हावं आणि आमच्या रामेश्वर भगवंतानी त्यांना भरपूर यश द्यावं ही प्रभूच्या चरणी सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो.
माझी काळजी आहे, तब्येत सांभाळा. मी फोनवरही सांगितलं तब्येत हा बस. सर्वांची इच्छा आहे एकदा हात वर करून मनोज पाटलांना शुभेच्छा. पण पुन्हा एकदा टाळ्या वाजवायच्या यासाठी रामेश्वर भगवंताकडे प्रार्थना करायची की यांच्या कार्याला यश मिळो. धन्यवाद. हो, धन्यवाद. हे पहा, अनेकांना शब्द सन्माननीय मनोज पाटील जरांगे यांनी दिलेला आहे. जसं आपण त्यांच्या भेटीसाठी उत्सुक होतो, आज महाराष्ट्र त्यांच्या भेटीसाठी उत्सुक आहे. आज महापर्वाचा दिवस आहे. अनेक ठिकाणी त्यांना जायचं असल्यामुळे आपण मोठ्या अंतकरणाने साहेबांना जाण्याची परवानगी द्यायची आहे मनोज पाटील जरांगे यांना. आणि पुन्हा एकदा पांडुरंगाकडे, रामेश्वर भगवंताकडे प्रार्थना करायची आहे, आमच्या साहेबांची तब्येत चांगली राहो, शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्याकडून हे कार्य हो आणि त्यांना आमच्या देवाने भरपूर यश द्यावं ही प्रभूचरणी प्रार्थना. आपण साहेबांना जाण्याची परवानगी व्यवस्थित न्या. धन्यवाद. हा, हे पहा, मंडपातून कोणी जागा सोडून उभे राहू नका. साहेब आता असे मधून जातात, तुम्हा सर्वांना नमस्कार करतात. जागेवर जागेवर उभं राहायचं सर्वांनी, जागेवर बसायचं, उभं नाही राहायचं, जागेवर बसायचं. साहेब असे मधून जाणार आहे मनोज पाटील जरांगे. आले, तुमचा आमचा सर्वांचा आनंद द्विगुणित केला. पुन्हा एकदा जरांगे पाटलासाठी एकदा टाळ्या वाजवू आणि त्यांना जाण्याची मोठ्या अंतकरणाने परवानगी देऊ. धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली जगद्गुरु तुकाराम.
सर्व संयोजक व्यवस्थित सांभाळून मनोजजी पाटील जरांगे यांना त्यांच्या वाहनापर्यंत न्या, आपली जबाबदारी आहे. लोकदारी नाती लागली समाधी मुळझिन्नच नाही लोकारी.